आई तुझी साधी पालखी.
तर नमस्कार, Akre vlog's तुमचं स्वागत आहे. तर आता माझं वर्ष दुसरा, आता आहे सर्वात मोठी मनाच्या पालखीला आम्ही आलो आहे. तर माझ्यासोबत सोहन भाऊ, हा चेतन भाऊ. काय बोलतो भाऊ?
खूप चांगलं वाटते. आ- माझं पण तुझ्या बरोबरच दुसरं वर्ष आहे आणि खूप चांगलं वाटते.
धन्यवाद. आपण आता दहा की पंधरा मिनिटांना आपण इथून निवान होतील इथून, म्हणजे जायला म- सर्वात मोठी मनाच्या पालखीला. तर आपण पुढे जातील आता आपण तिथं पण आपण थोडे व्हिडिओ काढू, एन्जॉय करूया.
ठीक आहे, ठीक आहे, आणि खूप मजा करूया. धन्यवाद.
हे संदेश ठेवायचे पार पडतो. कोणी युट्यूबवर इन्स्टा असतील त्यांनी सगळ्यांनी इथे यायचं.
सळसळतं तसे हात सळसळले पाहिजेत, रक्त सळसळतं तसं हात सळसळले पाहिजेत आणि आमच्यासमोर घोषणा द्यायची आहे. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहसनाधीश्वर श्रीमंत जनाधिपती कुलाधिपती श्रीपती भूपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 भारत माता की. गावदेवी मातेचा, तरीमरी मातेचा, एकविरा मातेचा. धन्यवाद.
भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम. भारत का. मी मगाशीच बोललो, आता आमच्या पालखीला सुरुवात होईल. तर आता आमच्या पालखीला सुरुवात होते. सर्वात मोठी मनाची पालखी आता इथून स्टार्ट होते आमची. आम्ही आता आहोत तीस गावात. आता इथून आम्ही जातील. आता आमचा स्टॉप असेल इथे.
आता आम्ही सकाळी जेव्हा चार वाजेपासून घरी घरून निघालो होतो आणि इकडे आम्ही साडे दहा परत पोचलो आणि आता पालखीला सुरुवात होत आहे. आणि तुम्ही बघू शकतात इकडे पालखीला किती मोठा मान असतो आणि पब्लिक बघा किती खूपच पब्लिक आहे. आणि इकडे बघा एक घोडा पण आहे चांगल्या प्रकारे सजवलेला. आता पंखू
तर आता आम्ही पोचलो. पहिला आमचा stop Anand Sagar resort water park. आमचा हा जेवणाचा पहिला स्टॉल असेल. आता इथे आम्ही जातील, जेवण करतील. पालखीमध्ये एकच अलगच मजा रस्त्यावर.
केला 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 खाय.
हा आपला स्टॉप रिसॉर्ट.
वॉटर पार्क, जेवणाची सोय इकडे आता आमची होईल. आता आमचं दुपारचं जेवण इकडे होईल आता ह्या रिसॉर्टमध्ये. आपला हा जेवण ग्रीन पनीर, चण्याची भाजी, डाळ भात, थोडा ये. आता आपण जेवण करूया. इथे सर्व जेवणाचे स्टॉल आपल्याला लागले आहेत सर्वांचे, इथे आपण जेवण करूया. आम्ही जेवणाचे स्वाद घेत आहेत. अक्षय भाऊ कधीपासून बोलत हा, कधीपासून भूक लागलाय भूक लागलाय, काय बोलतो?
टोकरी टोकरी
जेवणाचा आस्वाद घेत आहे.
झाली वाली झाली वाली.
काय काय आहे भाजी, कसली कसली आहे?
आता भाजीत बघितलं तर अं, टोकऱ्या पण आहेत आणि डाळ आहे, अजून अं, सोयाबीनची भाजी आहे आणि ती पनीर पण घेतलं, पण मी पनीर नाही घेतलंय. मला पनीर पनीर आवडत, हा ग्रीन पनीर आहे.
पनीर, ग्रीन पनीर, ग्रीन पनीर.
मला पनीर आवडत नाही, सोयाबीन आवडतात. चिकन समजून हा खाओ.
ही आपली मंडळी इथे सर्व बसलेले आहे, बघू शकता तुम्ही. बाबाजी बोलतायत इथे जेवण मस्त होतं. काय बोलतात जेवणाच्या बद्दल? काय बोलतायत जेवण?
जेवण चांगला होता. तेवढं झाले ना.
एवढंच. हा, जेवण वगैरे झालं, आता आम्ही थोडा रेस्ट करत आहेत.
रेस्ट करत आहे.
थोडा दहा पंधरा मिनिट निघतील सर्व, सर्व एकत्र येते आमची मंडळी सर्व पालखीला आले ते लोक. दहा पंधरा मिनिट सर्व निघ आता निघतील. मिशल वाजेल जे मंडळातील आहेत ते मिशल वाजेल नंतर रवाना होतील. नंतर आता पुढचा प्रवास आहे सतरा किलोमीटरचा आहे काहीतरी.
सतरा किलोमीटर. चला आता.
पाणी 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 पाणी. आता झोपून वगैरे झाला आता आमचा. आता पालखीला परत आम्ही आता रवाना होतोय. सर्व पालखी वगैरे बघू शकता तुम्ही मंडळी आमची, सर्व पालखीची मंडळी एकत्र.
मी निघालो आपण मगाशी मागे रिसॉर्टला थांबले होते जेवणासाठी आणि तिकडनं जसं जेवून निघाले तसं आता चालत आहोत. म्हणजे मध्येच थांबले होते नाश्त्यासाठी. तिकडे नाश्त्यासाठी आम्हाला होतं वडापाव होतं, चहा होतं, म्हणजे हा पावणे सहाच्या दरम्यान होते आम्ही.
आता पावणे सहाच्या दरम्यान काहीतरी थांबले ते.
आणि वडापाव पण अनलिमिटेड होता, म्हणजे एक खा, दोन खा किंवा अर्धा खा, पण आम्ही काय बाई एकच खाला.
हा, वडा वडापाव सोबत चहा.
हा वडापाव वडापाव सोबत चहा पण होता आणि तो घेतला, थोडा रेस्ट केला आणि परत आता कंटिन्यू चालत आहेत, कारण आता अंधार झालाय आणि अजून एक दीड तास चालायचं आहे आम्हाला.
हे पण एक काहीतरी खोटं बोलला तू.
काय बोललो मी खोटं?
एक वडापाव नाही, चार वडापाव खाल्ला तू.
हा, माझ्या मित्राने चार खाले, मी एकच खाल्ला, कारण वडापाव मला आवडत नाही. आणि आपली ही पाण्याची बॉटल, पाणी पिया, पाणी शरीरासाठी चांगलं असते, क्रॅम्प नाही, चांग हा चांगला आहे.
क्रॅम्प नाही चालताना.
खूपच पालखीचा एन्जॉय घेत आहेत आम्ही आता खूप.
अजून परत आता आम्ही परत अजून परत चालत. जसं आम्ही आता संध्याकाळी नाश्ता केला होता तसं आता परत जातो. आता पालखी नाही नाही करून आमची पाच सहा वेळ तरी थांबली होती, काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणून. नाहीतर आम्ही गेल्या वर्षी पण साडेसातला काहीतरी जी लोकेशन होती वांगणीवरची तिथे आम्ही थांबले होते. आता त्याच लोकेशनला आम्ही परत त्याच लोकेशनला जात आहोत.
Bye bye.
आता आम्ही रात्रीचे वेळ झाले. आता आमची आम्ही मेन लोकेशनवर पोहोचले म्हणजे वांगणी. आता इथे आम्ही थोडा आराम करतो सकाळभरात, म्हणजे इथून आमची पालखी रवाना होईल सकाळची. इथे आता हलका रात्रीचा आता ऑर्केस्ट्रा आहे तो ऐकायचा आहे फक्त, नंतर आपण एन्जॉय करू थोडा. नंतर आमची संध्याकाळची लोकेशन आहे म्हणजे ती वांगणी. आता आमची मंडळी सर्व सूपसाठी म्हणजे आमचे काय आपला तिथे आम्ही आलो हा महाराष्ट्राची मनाच्या पालखीला तिथे सूपसाठी हा आहे, तिथे आम्ही आलो आहे. आम्ही चालले आता ऑर्केस्ट्रा बघायला, मोठा ऑर्केस्ट्रा येतो आम्ही.
सनी संते प्रस्तुत मी डोंबिवलीकर ऑर्केस्ट्रा.
चला जाऊया.
लावीन कलसाला, सोन लावीन कलसाला. आई गावदेवी माते अवघ माझे नवसाला, आई जरी बनी माते अवघ माझे नवसाला.
दादा वाटला रस्त दोन रे, हे माऊलीचा आलाय फोन रे, आमचे माऊलीचा आलाय फोन रे. हे वाटला रस्त दोन रे, दादा वाटला रस्त दोन रे,
वाटेला रस्ते दोन रे, दादा वाटेला रस्ते दोन रे.
हे बनवाचा आलाय फोन रे, माझे बनवाचा आलाय फोन रे,
हे भगवाचा आलाय.
नमस्कार मंडळी, ह्या ब्लॉगला मी इथेच थांबवतो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.